पसारा केलाय, चला आवरा. चल, पसारा ठेवल्याशिवाय मी आंघोळ नाही घालणार. हा?
ना.
तू डब्बा खाली ओतून आलेस, तू डब्बा खाली ओतून आलीस ना?
मी शेतीला खाल्ला नाही.
आ मॅडमचं काय चाललंय? मॅडमजी, ओ मॅडमजी, मॅडमचं चाललंय रांगायचं सगळ्या घरात. बाय. चालली का फिरायला? फिरायला चालली तू? मी येऊ का? मी येऊ येऊ का? मी एकटी चालली बाबुडी? नो, ये इकडे. चल चल चल, तिकडे एकटी नाही जायचं, काहीतरी अंगावर पाडणार तू, बरोबर ना? अयो अयो अयो, लय मस्ती करते ना. चल आज इकडं टीव्ही बघाय, चल चल टीव्ही बघाय चल. एवढा पसारा काढलाय पिलूने, हे सगळं खाली ओतलं होतं आणि म्हणते आता चल आंघोळ कराय. इथं पसारा काढायचा आणि तिकडे आंघोळ करायला जायचं, म्हणजे आली की मी आवरणार, बरोबर ना? आणि हे हे काय केलंस तू अनुचं घेऊन? काय केलंस? काय केलं? काय केलं? काय केलं? तर आमच्या आद्याला इथं खाऊ दिलाय बघा, आणि खेळायला हा ब्रश आणि खायला ह्या लाया आहे ना ग. थांब जरा, थांब पाच मिनिट थांब. छान आहे का? छान आहे. तर आद्याला लाया दिल्या तर तर आद्या लाया खाते. हम्म, छान लागल्या. बाय बाय करा आता, बाय बाय आद्या, बाय बाय. कत बाबूड आहे माझं, बाबूड आहे, नुसतं बाबूड आहे. एका जागा बसतं आणि लाया खातं, बरोबर ना? नाही बरोबर? मग काम करते तू? काय काम करते? काय काम करते? लाया खायचं. हम्म, छान छान. मला दे लाया, मला पण दे. अयो अयो, लाया लाया दे, लाया लाया मागते मी. नको, राहू दे, तुलाच राहू दे, राहू दे, राहू दे. ऐ सांडते, दर खा. छान आहे का? छान. गुटुरगुम गुटुरगुम नाही होय गुटुरगुम. मग काय नाही, काय चाललंय बघा.
नाचून नाचून खाते, नाचून नाचून खाते, हाय ना का बाबुडी? काय? हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आद्याच्या व्हिडिओमध्ये. ए माकडू, दे इकडं टोपण दे, काय तर उद्योग करशील तू. दे दे, नाही काय नाही काय, दे दे पटकन, चल
मम्मा आपले टावेल दे.
दे पटकन.
मम्मा, मला केस सारखं दे ना माझं.
काय माहीत नाही, धुवून टाकले बाहेर.
मग दे ना.
आले आले पाच मिनिट
मला पण दे.
थांब, आले. पिलू आता क्लासला जायचं तुला, क्लासला जायला काय?
हा? ना.
अरे नको ना खाऊ टोपण तो.
मम्मा.
काय थांब तिकडं थांब.
मी नाही जाणार.
आजचे दिवस आहे क्लास, उद्या सुट्टी.
मी नाही जाणार.
ए
पण शाळेला नाही गेले.
टीचर घ्यायला येईन मग तुला घरी, येऊ दे का मग? मी सांगते पिलूला घ्यायला या.
पण शाळेला
तिला उद्या सर येणार आहेत घ्यायला घरी, तिला उद्या सर घरी घ्यायला येणार आहे. हां, मग सर असे काठी मारत मारत तिला स्कूलला नेणार. सर काठी घेऊन येणार घ्यायला शाळेला. मग टीचर तुला वरतून खाली लगेच पळत पळते, कारण टीचरला जवळ आहे ना, तू जवळ राहते का नाही टीचरच्या खाली. अनु कुठं राहते? अनुची शाळा तिकडे, अनु इथे, तशी तुझी शाळा कुठं? इथं. आणि तू कुठं? इथं. पाच मिनिटात लगेच येणार, राईट?
तिची क्लास तिची क्लास वाजता दोन. मम्मा, माझी शाळा किती वाजता सुटणार आहे आज?
हां, आज तू गेलीच नाही ना?
पण किती वाजता सुटणार ते तर सांग.
पाच वाजता.
पाच. छकुली पण नाही गेले.
तिला उद्या सर मारणार आहेत काठीने, तुला मारू दे का टीचरने काठीने?
मम्मा झोका ठेव इकडे, झोका सारखं कर.
सांग पटकन. ए नको सर, तू क्लासला शाळेला जात नाही.
मला झोका नाही देत तू.
नाही नाही, ते शाळेला जात नाही का नाही पिल्लू तू?
मम्मा बाहेर आली, बाहेर आली.
काय काय झालंय? कशाला पाणी पाणी करताय दोघी पण?
मी नाही चाललेलो
आ
तर तिनेच.
शाळेत घरी राहून काय चाललंय?
मम्मी तर बघितलं तुला.
आ काय उद्योग चाललाय शाळेतून घरी राहून? आ
मम्मा तिने बघ ना काय केलं.
तेच म्हणते, किती पाणी सांडलंय तिने.
मामा तुला नटवायचं टाइम नटवायचा.
आ कोणाला नको मला नटवायला. तू शाळेत का नाही गेली आज?
मला पण मी एक दिवसच
काय एक दिवस, रोज तर घरीच राहते ना. एक दिवस
ह्याच्या पॅन्टन पुसू. मी आले.
नको. काय पुसायचंय? फटके लाव का? फटके लाव, जा बाहेर कर, बाहेर कर. काय
फक्त मी असतच आहे तर मग एवढंच करायचं मी.
हां,
हे लावायचंय, हे लावायचंय, हे लावायचंय.
कोणाला कशासाठी?
तुला. तू म्हणते की चला मला मेकअप करा.
काय दे ती वायर कशाला आणली टोचेल?
टोचायचं नाही, हे माझं आहे.
मग नको नको टोचेल, काढ ते जाय देऊन टाक,
माझं माझं माझा मी फोटो काढते, फोटो.
नंतर देते. फोन नाही, पप्पांनी काय सांगितलं, फोन घ्यायचा नाही कारण तू शाळेत गेली नाही. कारण सकाळचं तू मग काय म्हणली, मला झोप आली, थंडी वाजते. मग आजपासून ना तू फोन घ्यायचा नाही आहे. म्हणजे तू सकाळी लवकर उठणार, शाळेला पण जाणार, घरी पण नाही राहणार, असं असतं माहिती आहे का? समजलं ना?
हे तर
येस. हां, शाळेला पैसे किती भरले सांग?
झालं ना पैसे भरायचे.
पण अजून भरलेत ना तुझ्या शाळेला पैसे?